सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा 7798271010.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. नवसाला पावणारा गणपती श्री दत्त मंडळ ट्रस्ट सासवड. पुरंदर तालुक्यात नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळख असलेल्या श्री दत्त मंडळ ट्रस्ट सासवडच्या गणेशोत्सवाला यंदा 60 वर्ष पूर्ण होत आहेत. मंडळातर्फे दरवर्षी सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी गणपती मिरवणुकीवरील खर्चाला फटा देत बाप्पासाठी सोन्याचे दागिने बनवण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यापूर्वीप्रमाणेच रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वारकऱ्यांना अन्नदान, गणेश जयंतीनिमित्त हजारो लोकांना अन्नदान, आरोग्य कर्मचाऱ्यांना किट व ड्रेसचे वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व शिष्यवृत्ती वाटप असे उपक्रम केले आहेत. मंडळाचे अध्यक्ष अमित बाळासाहेब कावडे असून मार्गदर्शक सल्लागार म्हणून सागर कदम, किशोरभैया महाराज, कृष्णा झिरंगे, सुरेश झिरंगे, आकाश बहिरट, आशिष रोकडे, सौरभ रोकडे, शैलेश गिरमे यासह अनेक पदाधिकारी सक्रिय आहेत. यावर्षी मंडळाचे 60वे वर्ष असल्याने गणेशोत्सव अधिक उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडेल असा विश्वास अध्यक्ष अमित कावडे यांनी व्यक्त केला आहे. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड येथील नवसाला पावणारा गणपती श्री दत्त मंडळ ट्रस्ट. यावर्षी सालाबादप्रमाणे गणपती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात साजरे होत असताना सासवडमधल्या या मंडळाचं एक चांगलं वैशिष्ट्य, त्यांनी चांगली कामं केलेली आहेत. कुठेतरी ट्रस्टच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक विधायक उपक्रम राबवताना दत्त मंडळ ट्रस्टची जी मिरवणूक असते ती अत्यंत शांततेने आणि सुंदर लयबद्ध पद्धतीने त्यांची मिरवणूक पार पडते. कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता एक चांगल्या प्रकारचं मिरवणूक करणारं मंडळ म्हणून श्री दत्त मंडळ ट्रस्ट प्रसिद्ध आहे. आणि यावर्षी त्यांचं 60वं वर्ष आहे. 60 वर्ष झालेत मंडळाला गणपती स्थापन करण्यापासून आजपर्यंतची सेवा या नवीन पिढीकडं, या जनरेशन का आलेले आहे. कुठेतरी एक चांगला विधायक उपक्रम हाती घेऊन हे मंडळ काम करत असताना मंडळाचे अध्यक्ष जे आहेत अमित बाळासाहेब कावडे आहेत, कार्यकारिणी मार्गदर्शक सागर कदम, किशोर भैया महाजन, कृष्णा झिरंगे, सुरेश झिरंगे, आकाश बहिरट, आशिष रोकडे, सौरव रोकडे, शैलेश गिरमे हे मंडळ. याप्रमाणे बाकीचे जे मंडळ जे सदस्य आहेत ते व्यावसायिक आहेत. कुठेतरी चांगलं काम करताना या मंडळाचं नाव सासवडमध्ये कुठेतरी एक सामाजिक बांधिलकी म्हणून जपण्याचं काम हे श्री दत्त मंडळ ट्रस्ट करतंय. जाणून घेऊया मंडळाचे हे 60 वर्ष आहेत. आपल्याबरोबर मंडळाचे कार्यकर्ते आहेत. यावर्षी काय काय उपक्रम तुम्ही करणार आहात आणि कोणत्या पद्धतीने तुमची 10 दिवसाची सेवा राहणार आहे, बोला.
यावर्षी मंडळाने मिरवणुकीचा संपूर्ण खर्च टाळून सोन्याचे दागिने बनवण्याचा उपक्रम चालू केलेला आहे मंडळाने. त्यासाठी 50 लाख रुपयापर्यंतचं बजेट आखलेलं आहे पूर्ण. आणि गणपतीची विसर्जन मिरवणूक यंदा कॅन्सल करण्यात आलेली आहे त्यासाठी.
यावर्षी तुम्ही मिरवणूक कॅन्सल केले, सामाजिक विधायक उपक्रम काय काय केले त्याच्याविषयी?
आता यंदा गणपतीमध्ये आरोग्य शिबिर ठेवणार आहे आपण. एक आरोग्य शिबिर आहे आणि गरीब विद्यार्थ्यांना शाळेचं पूर्ण किट आपण वाटप करणार आहे आणि शिष्यवृत्ती काय असेल तर त्यांना आपण मदत, ते सामाजिक कार्यक्रमासाठी यंदा पूर्ण भर देणार आहे आपण.
2025 वर्षाचे श्री दत्त मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष आपल्याबरोबर अमित कावडे सर आहेत. यावर्षी तुमच्या मंडळाच्या माध्यमातून काय काय उपक्रम तुम्ही राबवणार आहात?
यावर्षी मिरवणूक न ठेवता मूर्तीला आम्ही सोन्याचे दागिने करणार आहोत 25 तोळे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, असंख्य वारकऱ्यांना आम्ही अन्नदान करतो. आम्ही अन्नदान करतो. गणेश जयंतीला सासवडमधील गरीब बांधवांना आम्ही अन्नदानाची व्यवस्था केली जाते. सासवड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आमचं मंडळ, आरोग्य कर्मचाऱ्यांना आमचं मंडळ आरोग्य किट व कपडे पुरवले जातात. गरजू विद्यार्थ्यांना शाळेचे कपडे व किट वाटले जातात. शिष्यवृत्तीचे आम्ही दिले जाते. अशा प्रकारचे विविध उपक्रम गेले 60 वर्ष आमच्या मंडळाकडून केले जात आहे.
नमस्कार. श्री दत्त मंडळ ट्रस्ट नवसाचा गणपती सासवड. सासवडमधील नावाजलेलं मंडळ म्हणजे श्री दत्त मंडळ ट्रस्ट. धान्य बाजारपेठेतलं मंडळ आहे. यंदाच्या वर्षी मंडळ 60व्या वर्षात पदार्पण करत आहे. मंडळाची आम्ही परंपरा जवळजवळ 30 वर्ष आम्ही हातात घेतलेलं मंडळ आहे. पण गेली 15 वर्ष डीजे मुक्त मिरवणूक, रात्रीची लाईट विद्युत रोषणाईची मिरवणूक काढायचा आमचा संकल्प असतो. पण यावर्षी आम्ही सुवर्ण संकल्प केल्यामुळे मंडळ यावर्षी मिरवणूक फक्त काढणार नाहीये, पण 10 दिवस सर्व विधिवत कार्यक्रम मंडळाचे सर्व होणार आहेत. त्यामुळे मंडळात सर्व पुरंदर तालुक्यातल्या आणि सासवडमधल्या सर्व नागरिकांनी येऊन सर्व गणेश भक्तांनी मंदिरात यावं, मंडळात यावं, दर्शनाचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर वर्षभर जे विधिवत कार्यक्रम चालू असतात त्यात ज्ञानेश्वर महाराज पालखी असेल किंवा शिंगणापूरला जाणारी कावड असेल, जो जे सासवडमध्ये जे जे विधायक कार्यक्रम असतात त्यात श्रीदत्त सार्वजनिक मंडळ ट्रस्टचा खारीचा कुठला ना कुठला फुल ना फुलाच्या पाकळीचा वाटा हा असतोच. त्यामुळं मंडळ हे सामाजिक उपक्रम पहिल्यांदा जाणतं आणि नंतर मंडळ सर्व खर्च वाचवण्यासाठी कुठल्या ना कुठल्या परिस्थितीने हे जे आता मंडळात जे गणपती विक्रीला आहेत ह्याचा सर्व नफा हे मंडळ वापरतं, कुणी वैयक्तिक पैसे वापरत नाही. आणि त्यामुळं मंडळाच्या वतीने यावर्षी सुवर्ण संकल्प करण्यात आलेला आहे. सरळ हाताने सर्वांनी मदत करावी ही आमची सर्वांना विनंती आहे.
आणि सर्व गणेश भक्तांनी
शासनाने ठरवून दिलेल्या मिरवणुकीच्या वेळेचं पालन करून डीजे मुक्त मिरवणूक केल्यामुळे जिल्ह्यात मंडळाचा यावर्षी दुसरा नंबर आलेला आहे. आणि सर्व गणेश भक्तांना आमचं आव्हान आहे की 10 दिवस गणपतीच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही अवश्य घ्यावे. गणपती बाप्पा!